सेतू अभ्यास Bridge course इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक, कृतीपत्रिका बारा, दिवस बारावा, शैक्षणिक वर्ष दोन हजार बावीस दोन हजार तेवीस. कृतीपत्रिका बारा, समजून घेऊया घरगुती उपचार आरोग्य सेवा. संदर्भ इयत्ता चौथी, प्रकरण बारा, छोटे आजार आणि घरगुती उपचार. अध्ययन निष्पत्ती खाली दिली आहे. खाली दिलेल्या चित्रांचे नीट निरीक्षण करा. चित्रांपैकी तुम्ही एखादा अनुभव घेतला आहे का? बघा, चित्र नीट पहा आणि तुम्ही कोणता अनुभव घेतला आहे तो बघा. सर्वांनी असा अनुभव घेतलेला असेल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला किरकोळ दुखापती होत असतात. कधी कापते, खरचटते, पाय मुरगळतो, सर्दी होते किंवा डोके दुखायला हो लागते, तर कधी घसा दुखायला लागतो. अशा वेळी तुम्ही कोणता उपाय करता? यावेळी आपण बाम लावतो, गरम पाण्याचा वाफारा घेतो, आल्याचा चहा पितो, जरा विश्रांती घेतो. आपल्या घरातील अनुभवी माणसे किरकोळ आजारावर किंवा दुखापतीवर काही खालील घरगुती उपाय सुचवतात. एक, घसा दुखत असेल तर गरम पाण्यात हळद आणि मीठ घालून गुळण्या कराव्यात. दोन, सर्दी झाली असेल तर गरम पाण्याचा वाफारा घ्यावा, छाती शेकवावी. तीन, उलट्या होत असतील तर लिंबाचे सरबत घ्यावे. चार, जखम झाल्यास पाण्याने धुवावी, नंतर कोरडी करून त्यावर आयोडीन लावावे. पाच, ताप आल्यावर डोक्यावर मिठाच्या पाण्याच्या घड्या ठेवतात, हात पाय ओल्या कपड्याने पुसतात. परंतु घरगुती उपचारांना काही मर्यादा असतात. दोन दिवसात बरे नाही वाटले तर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. आरोग्यसेवा समाजाच्या आरोग्याची काळजी घेणाऱ्या किंवा आजाऱ्यांना उपचार देणाऱ्या सेवेला आरोग्य सेवा किंवा वैद्यकीय सेवा म्हणतात. सराव करूया. प्रश्न पहिला, पुढील प्रसंगी तुम्ही काय कराल? अ, रविवार सुट्टीचा दिवस होता, सर्व दवाखाने बंद होते, बबनच्या शरीराचा ताप कमी होत नव्हता. उत्तर, दवाखाने बंद असल्यामुळे त्याला कुठेच नेता येत नाही. मग आपण बबनच्या डोक्यावर मिठाच्या पाण्याच्या घड्या ठेवू, त्याचे शरीर ओल्या कपड्याने पुसून घेऊ.
ब. मैदानात खेळताना सोनम खाली पडली, तिच्या हाताला दुखापत झाली. उत्तर, तिला बाजूला बसवू, तिच्या हाताची जखम पाण्याने धुवून घेऊ, त्यावर आयोडीन लावून घेऊ. प्रश्न दोन. तुम्ही अनुभवलेल्या कोणत्याही आजाराचे व त्यावर केलेल्या उपायांचे थोडक्यात वर्णन करा. उत्तर, मला ताप आला होता. त्या दिवशी सर्व दवाखाने बंद होते. तेव्हा आईने माझ्या डोक्यावर मिठाच्या पाण्याच्या घड्या ठेवल्या. माझे अंग ओल्या कपड्याने पुसून घेतले आणि दुसऱ्या दिवशी डॉक्टराकडे जाऊन. प्रश्न तीन. तुमच्या शाळेत असलेल्या प्रथमोपचार पेटीतील कोणत्याही चार साहित्यांची नावे लिहा. उत्तर, आयोडीन, पट्टी, कात्री, मलम, बँडेड आणि कापूस. प्रश्न चौथा. पावसाळ्यात पाणी उकळून पिण्याचा सल्ला का दिला जातो? उत्तर, पावसाळ्यात पाणी अनेक कारणांमुळे दूषित होते. त्यामुळे अनेक रोग होण्याची शक्यता असते. पाणी दूषित असल्याने अनेक साथीचे आजार होण्याची शक्यता असते. पाणी उकळल्याने त्यातील रोगजंतू मरतात व आजार पसरण्याचा धोका कमी होतो. म्हणून पावसाळ्यात पाणी उकळून पिण्याचा सल्ला दिला जातो. प्रश्न पाच. डोकेदुखी, अपचन झाल्याने होणाऱ्या उलट्यासाठी कोणता घरगुती उपाय कराल? पर्याय: गरम पाण्याचा वाफारा घ्यावा, ब. मिठाच्या गुळण्या कराव्यात, क. लिंबाचे थंडगार सरबत प्यावे, ड. डोक्यावर मिठाच्या पाण्याच्या घड्या ठेवाव्यात. आणि उत्तर आहे लिंबाचे सरबत प्यावे.